नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी नवी मुंबई येथील अरबाळे एम आय परिसरात पैशाच्या वादातून दोन मित्रांनी एका मित्राची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे एटीएम मधून पैसे काढण्याच्या वादातून तीन मित्रांमध्ये वाद झाला यावेळी दोघांनी मिळून एका मित्राची हत्या केली यामध्ये मनोज बिंडहा तरुण मयत झाला असून आरोपी दीपक गौर आणि दीपक बाण यांना रबाळे एमआयडीसी पोलिसांनी अटक केली आहे दरम्यान मयत मिसिंग असल्याची तक्रार रबाळे एमआयडीसी पोलीस ठाण्यात मयताच्या कुटुंबियांनी दाखल केली त्यानंतर तांत्रिक तपासाच्या माध्यमातून पोलिसांनी आरोपींना बेड्या ठोकल्या आणि यावेळी आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर दोन्ही आरोपींना पोलीस कोठडीत सुनावण्यात आली आहे तर या घटनेचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे यांच्या नेतृत्वात पोलीस करत आहेत कारण असं होतं की दिनांक एकवीस तारखेला यातील मयतनामी नामे मनोज हा मिसिंग झाल्यावर पोलिसांची तक्रार दाखल झाली होती त्या अनुषंगाने आमचा तपास सुरूच होता दिनांक एकोणतीस तारखेला एकोणतीस जानेवारीला आम्हाला एक माहिती मिळाली की यादवनगर या ठिकाणी एक मयतेस माझी बॉ बॉडी मिळालेली आहे त्या सग त्या सगळ्या ठिकाणी मी स्वतः त्याचप्रमाणे माझी ए पी आयसाठी ए पी आय गळवे आणि आमची टीम पूर्ण आमदार बघितली बॉडी तिथे भेटली आम्हाला सदर बॉडी डिकंपोजर याच्यामध्ये ओळख पडत नव्हती ती बॉडी आम्ही नंतर वैद्यकीय हॉस्पिटल इथे पाठवली जेम करता त्यानंतर माहितीचे जे मिसिंग जे नातेवाईक त्यांना आम्ही बोलवलं आणि त्यांची ओळख करून घेतली त्यावेळी त्यांनी होती माझी बॉडी ओळखली की त्या मिसिंग मिसिंग मुलगा मै मनोज बिंदस आहे असे निष्पन्न झाले त्यावरून आम्ही पोलिस ठाण्यामध्ये गुन्हाने रजिस क्रमांका नंबर पन्नास अब्लिक दोन हजार पंचवीस विनस एकशे तीन अब्लिक अकाउंस एक प्रमाणे गुन्हा दाखल केला आणि पुढे तपास सुरू केला होता सदर तपासाच्या अनुषंगाने तांत्रिक मदत घेऊन वेगळ्या ठिकाणचे फुटेजेस कवर करून सीडीआर वगैरे याचा तांत्रिक अभ्यास करून त्यातील आरोपी आम्ही निष्पन्न केले त्या आरोपीचं नाव दीपक गौड आणि दीपक बिंद हे त्याचे मैत्याचे मित्र आहेत आणि त्यांना या सदर गुन्ह्यामध्ये आनंद चौकशी त्यांनी गुन्हा केल्याची कबूल केले आणि सदर गुन्ह्यामध्ये त्यांना सोमवारी दिनांक तीन दोन पंचवीस रोजी अटक करण्यात आलेली आहे पुढील तपास करत आहोत चौकशी चौकीदार दरम्यान असं निष्पन्न झालेलं आहे की त्यांच्यामध्ये आपसात पैशावरून वाद होता मैताचे पैसे एटीएम मधून दीपक बिंद यांनी काढले होते आणि ते पैसे काढले त्याचे परस्पर काढले ते माणूस मनोज माहिती पडेल ह्या हेतूने त्यांच्यामध्ये आपसात थोडासा वाद झाला होता आणि त्या वादाचे परिणाम त्यांनी नंतर दोघांनी हत्या त्याची घडून आणले